हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सकाळी सकाळी मस्त अशी देवपूजा झाली आहे माझी आणि आज आमोशा आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला देवपूजा आज छान करावी. तर आमोशाला देवपूजा करायची असते, हळदीचं लेपन करायचं असतं उंबरट्यावर आणि त्याचबरोबर छान अशी माझी सगळं काही कामं घरातली झालेली आहेत. तर माझ्याकडे मी देव्हाऱ्यातलं सामान म्हणजे देवपूजेचं सामान साहित्य कसं ठेवते आणि हे सगळं काही मी तुम्हाला थोडंसं मी काढणार आहे, तर म्हटलं शेअर करावं. तर पूजेचं साहित्य मी कसं काय ठेवते, खूप काय काय आपण देवाचं पण तसंच आहे, वस्त्र वेगवेगळे असतात ते छान वाटतं म्हणून आपण घेऊन येतो. त्याचबरोबर देवाचं साहित्य सुद्धा कसं ठेवायचं हे सुद्धा मी दाखवणार आहे. तर आज मी सगळं काढणार आहे. मेन म्हणजे माझा देवारा वरती आहे, त्याच्यामुळे ना असंच देवारा असतो आणि त्याच्या खाली जर कपाट असतं ना तर त्याच्यात आपल्याला देवाची वस्तू सगळी ठेवता येतात. पण माझं तसं नाही आहे, देवारा माझा वरती आहे, त्याच्यामुळे मी इकडे जो बॉक्स आहे, तर एक बॉक्स टाईपच आहे, त्याच्यामध्ये मी सगळं देवाचं साहित्य ठेवते, ते तुम्हाला मी दाखवतेच. आणि त्याच्यामध्ये मग कसं पटकन भेटतं, आणि देवाचीच वस्त्र किंवा देवाची भांडी किंवा देवाचं काही असेल ना तर व्यवस्थित आपण एकाच जागी ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते सुद्धा व्यवस्थित भेटतं. देवपूजा करताना मग इथे तिथे शोधावं लागत नाही. त्याच्यामुळे मी हे इकडे एकच पाट केलेला आहे ज्याच्यात मी सगळं देवाचं साहित्य ठेवत असते. देवारा असतो त्याच्याखाली कपाट असतं ना, मग ते कपाटात आपण फक्त देवाची भांडी काही ठेवता येतं. तर ते सगळं मी काढते आणि व्यवस्थित ठेवते. चला, तर हे जे आहे ना तर त्याच्यामध्ये मी देवाचे वस्त्र वगैरे देवाचं साहित्य ठेवत असते किंवा हे दोन पार्ट आहे त्याच्यामध्ये ठेवत असते. तर आता मी हे सगळं काढणार आहे. चला, आणि बाहेर मुलांचा खूप गोंधळ आहे त्याच्यामुळे आवाज येत असेल. देवपूजा लवकरच होत असते सकाळ सकाळ आणि छान कामं घरातली पटकन झाली जसं म्हटलं मी. आणि त्याच्यानंतर ना मला आहे ना खूप दिवस झालं मनामध्ये होतं की देवाऱ्यातलं सगळं सामान व्यवस्थित काढायचं होतं, लावायचं होतं आणि एका बॉक्समध्ये म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण ठेवत असतो पण नंतर मग अस्ताव्यस्त होतं. त्याच्यामुळे आता म्हटलं चला आज हे सगळं करून घ्यावं. हे देवाचे वस्त्र आहे जे माझ्या देवघरामध्ये देव पूजले जातात त्याच्यावर, तर हे असं छान शिवलेलं आहे, घरातच शिवलेलं आहे आणि जर वगैरे लावून छान शिवलंय. पण कसं आपण त्याच्याऐवजी पिवळा कलर जर वापरला ना तर खरं अतिउत्तम आहे. तर हे शिवलेलं आहे, पण हे बघा असं एक वस्त्र आहे, आणि मी काढते तर तुम्हाला दाखवते सुद्धा किती वस्त्र आहेत. आणि हा बघा, हा जो पाट छोटा चौरंग किंवा पाटावर मी पूजत असते ना, तर हे वस्त्र आहे, हे पण छान शिवलेलं आहे. हे बघा, जर वगैरे खूप छान आहे, तर दिसायला पण छान वाटतं. आणि त्याचबरोबर हे जे कपडे आहेत ती छोटे छोटे देव पुसायला, धुवून झाल्यावर हे छोटे छोटे कपडे यूज होतात, आपल्याला वापर करावा लागतो. म्हणजे ते करून की देव देवाऱ्यातले फोटो वगैरे पुसायला, देव्हारा पुसायला लागतो, तर त्यासाठी एक वस्त्र, म्हणजे असे छोटे छोटे वस्त्र मी त्यासाठी ठेवलेले आहेत. आणि हे वस्त्र आहे ते देव्हाऱ्यामध्ये ठेवते. आणि हे बघा, हे पण वस्त्र आहे, ते हे पिवळ्या कलरचं वस्त्र आहे जे देव्हाऱ्यामध्ये देव पूजले जातात त्याच्यावर. तर हे सुद्धा हे बरोबर साईज देव्हाऱ्याची घेऊनच छान कपडे शिवलेले आहेत. तर हे बघा, खूप छान दिसतं आणि जर वगैरे छान आहे. आणि हे सगळं घरामध्ये शिवलेले आहेत, खूप छान असे शिवलेले. हे देवाची पावलं आहेत जे लागतात आपल्याला, मग याच्यावर मी रांगोळी वगैरे ठेवून हे करत असते, ते ठेवलेलं आहे. हा सफेद कपडा आहे, सफेद वस्त्र आहे, त्याचा सुद्धा वापर करावा लागतो, मग हे ठेवून दिलेलं आहे मी. आणि खराब होतं त्याच्यामुळे हे पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. हे दिवाच्या वाती आहेत, तर हे वाती किंवा हे कापूस लागतं ना, हे बघा, हे सुद्धा वस्त्र आहेत. हे वस्त्र, परत हे वस्त्र, हे आपल्याला लागतात, त्याच्यामुळे खूप छान वाटतात. आणि आपण वेगवेगळे असे वस्त्र घेत असतो. अजून मी तुम्हाला दाखवते, खूप छोटे छोटे वस्त्र आहेत. हळद कुंकूच्या डब्या वगैरे सगळं वेगवेगळं असतं, पण आता ह्याच्यात म्हटलं चला कुंकू आहे, तर आता हे कसं गावावरून आपण जेव्हा देवदर्शनाला जातो तर घेऊन येतो, मग ते कुंकू असे मी एका बरणीत ठेवून देते. हे बघा, खूप छान आहे. हा पण एक आहे, सुंदर आहे हा पण. असे वेगवेगळे आपण वस्त्र घेतच असतो. हे बघा, हे हे एक, हा एक, हे तीन आहेत. हा एक तर दाखवला मी, आणि हे दोन आहेत लाल आणि एक, आणि एक देवरामध्ये आपण देव पूजलेले आहेत तो एक. असे हे वेगळे वस्त्र आहेत.
जे देवाऱ्यामध्ये आपण देव पुसले जातात आणि हे छोटे छोटे वस्त्र आहेत. जसे आपण असे छोटे छोटे चौरंग निघालेत बघा मार्केटमध्ये, तर असे आपण देव ठेवतो ना चौरंगावर, छान वाटतं. त्याचबरोबर चौरंगावर ठेवणारे असे छोटे पासून ते मोठ्यापर्यंत पाहिजे तसे आपले हे वस्त्र आपल्याला भेटतात मार्केटमध्ये. आणि किती असे सारे आहेत ना खरंच. मग म्हणून म्हटलं चला आपण आता हे देवाचे वस्त्र मी कुठून घेते, म्हणजे आपण पूजेचं साहित्य भेटतं तर कुठलंही वेगवेगळं असं पूजेचं साहित्य भेटतं ना, मग त्या दुकानात आम्ही घेत असतो.
तर
पण हे कपडे आणून आहे ना आर्याच्या पप्पाच घरात छान घरी मशीन आहे ना, तर खूप त्याला छान असे जर वगैरे लावून पायरी आता त्या मांडणीनुसार पायरीनुसार आहे ना छान असं कपडे साईज देऊन जर लावून मस्त ते असे छान शिवतात त्याचे वस्त्र.
तर
तर तेच आता म्हटलं चला नीट ठेवा. आणि ह्या बॉक्समध्ये बघा ते हळदी कुंकू वगैरे आहेत, पुड्या आहेत. मग हे पुड्या आहेत ना काय करते, कलरचे कुंकू असतात ते मी वापरत नाही, मग मी पाण्यात सोडते. आणि बाकीचे हळदी कुंकूच्या अशा पुड्या आहेत ना तर त्या डबीत भरून ठेवते. तर तर सगळं रिकामा केलेला बॉक्स आहे ना तर पुसून घेते. आणि ते पण देवाचाच कपडा घेतला आहे लाल, आणि त्याच्यावर थोडंसं लिक्विड घेतलं आहे आणि त्याच्यामुळं ते पुसून घेते. आणि त्याच्यानंतर मग सुक्या कपड्याने छान असं पुसून कोरडं करून घेते. आणि त्याच्यानंतर आता हे सगळं लाईनशीर व्यवस्थित लावून ठेवणार आहे. असे दोन तीन बॉक्स बॉक्स आहेत की त्याच्यात आता देवाचं सामान सगळं ठेवलेलं आहे. तर बॉक्समध्ये कसं हे लागणारेच वस्तू आहेत, म्हणजे माचीस बॉक्स आहेत, हे एक्स्ट्राचे आहेत, एक्स्ट्राचे हे सगळे देवाचे वस्त्र आहेत की ते एक दिवसाआड आपण जेव्हा दिव दोन दिवसाआड देवपूजा करतो तर ते कपडे आपल्याला स्वच्छ धुवून वापरायचे असतात. तर मग एक कपडा वापरून तो स्वच्छ धुवून मग ठेवून देते आणि दुसरा वापरते. असे कपडे हे देवाचे वस्त्र वापरत असते मी. त्याच्यामुळं मग हे बघा चुनरी वगैरे हे सगळे देवाचे कपडे आहेत ना, मग मी ह्या बॉक्समध्ये आता लाईनीशीर घड्या मारून ठेवून दिलेत. आणि इथे देवाच्या वाती वगैरे आहेत दिव्याच्या, की ते जेणेकरून पटकन आपल्याला हाताशी भेटतं. म्हणजे हे सगळ्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्या बॉक्समध्ये मी ठेवलेल्या आहेत. तर पितांबरी वगैरे कधी एक्स्ट्रा लागणारी असेल तर कधी लागेल तर मग मी हे असे एक्स्ट्राच्या पितांबरी ठेवून दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता हे बघा हे देवाचे कपडे आहेत ना, हे लाल वस्त्र वगैरे सगळं त्याच कपड्यांबरोबर ठेवून देणार. आता हा एक बॉक्स तयार झाला जे की आपल्याला हे लागणार आहेत. आणि त्याचबरोबर आता हे दुसऱ्या बॉक्समधलं आहे ना ते सुद्धा सगळं काढणार आहे. आणि इथे हे सगळे देवाचे लाल वस्त्र आहेत, हे छोटे छोटे सगळे वस्त्र आहेत ते सुद्धा मी त्या बॉक्समध्ये ठेवले. आता हे बघा हे जे काढलंय तो हा बॉक्स वेगळा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे बारीक सारीक सगळं ठेवलेलं होतं ना, तर ते सुद्धा आता छान ओल्या कपड्याने मी पुसून घेते. जास्त ओला करायचं नाही, त्याच्यावर थोडंसं लिक्विड घेतलंय, पाण्याने ओलं केलं आहे आणि पुसून कोरडं करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता हे बघा हे सुद्धा जे हे न लागणार आहेत छोटे छोटे चौरंगावरचे छोटे छोटे कपडे आहेत, हे सुद्धा आहे ना बाजारात मार्केटमध्ये भेटलेले आहेत, काही त्यांनी शिवलेले आहेत. तर ते आता हे सगळे मी एकत्रच ठेवते. तर हे बघा हे पंत्या वगैरे, हे पंत्या तर आपल्याला हमे दरवेळेस आपल्याला पूजा करताना मला लागतात ना, मग म्हणून मी हाताशीच ठेवते.
बघा, जे माझ्याकडे मोठा चौरंग आहे ना त्याच्यावर सुद्धा हे आर्याच्या पप्पाने मस्त असं शिवलेलं आहे मशीनवर, घरामध्ये शिवलेलं आहे छान. आणि साईडने असं मणी वगैरे लावले, खूप सुंदर आहे. आणि हे चौरंगाच्या मापाने शिवलेलं आहे. इथे फोल्ड करायला सुद्धा आहे, हे बघा खूप छान आहे. तर मला वस्त्र लागतात ना हे पुसायला किंवा देवपूजा करताना आपल्याला दुसरं वस्त्र बदलून टाकावं लागतं, त्याच्यामुळं मग हे नेहमीच वापरण्यातलं ह्याच्यात ठेवलंय. आणि ह्या बॉक्समध्ये हे जे देवाचं आहेत ना हे बारीक सारीक वस्त्र मी ठेवून देते. म्हणजे हे बघा, आता हे मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना हे वस्त्र, तसेच खूप छान छान आहेत छोटे छोटे बघा. हे मी घरात केलेले आहे. हा सुद्धा चौरंगावरतीच ठेवायला केला होता. कलश ठेवायला खूप छान आहे. मी कापूस सगळा हे वाती केल्या होत्या घरामध्ये, तर ह्या असा एक बॉक्स बनवून ठेवते. तर हे सगळ्या वातीच ह्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. आणि हे हे असे तुपाचे दिवे आहेत. तर हे देवांचे आहे ना फेटे म्हणा स्वामींचे किंवा छोटे छोटे असे मी देवांना हार घालत असते, ते हार हे सगळं काही मी एकत्र एकाच ठिकाणी छोट्या बॉक्समध्ये ठेवत असते. ते बारीक सारीक गोष्टी अशा आहेत की छोट्या बॉक्समध्ये ठेवत असते आणि तो बॉक्स मग ह्या बॉक्समध्ये ट्रेमध्ये ठेवत असते. हार आहेत हे जे मण्यांचे भेटतात ना तिथे एका बॉक्समध्येच ठेवते. ही लक्ष्मीची पावलं आहेत. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, असं मस्त बॉक्स तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळं सामान साहित्य ठेवलेलं आहे. तर एका साईडला मी वातीचे डबे ठेवलेले आहेत, जे वाती आपल्याला रेडीमेड किंवा घरामध्ये मी जे करत असते त्या डबे ठेवलेले आहेत. छोटे छोटे वस्त्र ठेवलेले आहेत, इथे लाल कपडे ठेवलेले आहेत, त्याच्याबरोबर इथे दिवे ठेवलेले आहेत, जे पणत्या वगैरे लागतात ते ठेवलेले आहेत. आणि छोटे छोटे वाती आहेत ते बॉक्स ठेवलेले आहेत, हार ठेवलेले आहेत ते देवांचे जे दाखवलं तुम्हाला मी. तर हे सगळं काही मी ह्याच्या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने ठेवलं ना की पटकन आता हे वस्तू भेटतात आणि छान व्यवस्थित राहतात. तर ह्या अगरबत्त्या आणलेल्या आहेत एक्स्ट्राच्या आणि अगरबत्तीच्या भरपूर खूप खूप म्हणजे क्रेज आहे त्यांना. आणि मला सुद्धा आता वेगवेगळे असे खूप फ्लेवरचे आणलेत, लोभान, कापूर अशा अगरबत्ती आहेत. हे बघा, केसर, चंदन, त्याचबरोबर इथे धूप आहे, गोमूत्र आहे. छोटासा असा डब्बा मी केला आहे त्याच्यासाठी, म्हणजे हा काही मोठा नाही, दोन बॉक्समध्ये माझे सगळे वस्त्र वगैरे, देवाचे हार जे काही लागणार आहे, दिवे वगैरे ते तर मी तुम्हाला दाखवलं, जसे दोन बॉक्स केले. पण छोटासा असा डब्बा असतो ना, मी त्याच्यामध्ये गोमूत्र किंवा धूपचे असे डब्बे वगैरे असे ठेवत असते, ते ठेवलेलं आहे. आणि धुपाचं भांडं, म्हणजे हेच एवढंच मी ठेवते. छोटासा बॉक्स आहे बघा, हा बॉक्स दाखवते तो. आणि त्याच्यामध्ये हे सगळं ठेवलं ना म्हणजे वेगळं आपलं सेपरेट राहतं सुद्धा आणि छान राहतं. तर आता मी हा बॉक्स आहे ना तो हातात बघितला ना तुम्ही, खूप छोटाच बॉक्स आहे, त्याच्यामध्ये ठेवत असते. पण आता तुम्ही बघितलं असेल, आता हे मी ओल्या कपड्याने छान पुसून घेतले, त्याच्यात आता व्यवस्थित लावून घेते. त्याचबरोबर आहे ना मी असं जपमाळ, रुद्राक्षाच्या माळा, ह्या सगळ्या माळा एकाच अशा डब्यामध्ये ठेवून देते. तर हे बघा, हे असं देवाऱ्याच्या अशा ड्रॉवरमध्ये ठेवून देते की हे सतत लागणारे असतात आणि त्यामुळे जपमाळ वगैरे जप करायचं असेल तर लागतातच, त्यामुळे हे डब्यामध्ये ठेवून दिलेले आहेत आणि व्यवस्थित राहतात त्याच्यामुळे. आणि भरपूर वर्ष झालं हे असं मी छान व्यवस्थित डब्यामध्येच ठेवून देते. त्याचबरोबर आता ह्या डब्यामध्ये ना असं मस्त छोटासा डब्बा केलेला आहे मी, त्याच्यामध्ये ना त्या बॉक्समध्ये गुरुवारच्या व्रतांची पुस्तकं आहेत हे बघा, आणि त्याचबरोबर साईबाबांची आरतीची पुस्तकं आहे, भगवद्गीतेचे पुस्तक आहे, त्याचबरोबर हरतालिकेचे पुस्तक असतं ते वर व्रत असतं ते वाचायला लागतं मला हरतालिकेच्या दिवशी, तर त्याची पुस्तक आहे. तर हे बघा हे, आणि शुक्रवारी जे व्रत करते ना, वैभव लक्ष्मीचे व्रत करत असते ते, तर त्याची पुस्तकं आहेत. हे सगळे पुस्तकं मी एका बॉक्समध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून ना सगळं व्यवस्थित राहतात पुस्तकं. आणि त्याचबरोबर भेटतात पण. आता हे लागणारी पुस्तकं आहेत. तर गणपतीची आरती आहे, सगळ्या गणपती बाप्पांच्या आरतीचे पुस्तकं आहेत, भरपूर आहेत असे. तर मग हे ठेवून देते मी, सांभाळूनच ठेवते एका बॉक्समध्येच, अशी व्यवस्थित राहतात आणि उपयोगी पण पडतात. हे आता हे व्रताची पुस्तकं आहेत ना, ते हे मी पुस्तकं आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन असतं, तर हे आपल्या उद्यापनच्या दिवशी बायकांना बोलवणार ना, तर त्या दिवशी मी देऊन देणार ही, कारण ही नवीन पुस्तकं आहेत. तर अशी वेगवेगळे देवांचे पुस्तकं आहेत, व्रतांची पुस्तकं आहेत, तर ते मला लागत असतात, त्याच्यामुळे मी ह्याच्यात ठेवत असते. तर असंच आज मी सगळं व्यवस्थित साफ करणार होते, त्याच्यामुळे म्हटलं चला करणार आहेच आहे तर तुमच्याबरोबर पण शेअर करावं. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच I hope आवडला असेल. तर व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.